उत्तर प्रदेशातून ही घटना समोर आली आहे. भारतीय स्टेट बँक ऑफ उन्नाव शाखेतील ही घटना सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. अचानकपणे SBI बँकेत बैल शिरल्यानं सर्वच थक्क झाले. या घटनेचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. बुधवारी दुपारच्या वेळी अचानकपणे बँकेत बैल शिरला. बैलाला पाहून कस्टमरही इकडे तिकडे धावू लागले. बैलामुळे काही वेळ बँकेत गोंधळ उडाला. शेवटी बँकेच्या गार्डने बैलाला काठीच्या मदतीने तेथून हकलून लावलं. दरम्यान क्रिश टॉक्स नावाच्या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. 30 सेकंदाचा हा व्हिडिओ इंटरनेटवर जोरदार व्हायरल होतोय. सुदैवानं त्या बैलानं कोणावर हल्ला केला नाही. अशा भटक्या प्राण्यांच्या अनेक घटना कायमच समोर येत असतात. भटक्या प्राण्यांच्या दहशतीच्या अनेक घटना समोर येत असतात. हे प्राणी कधी कुठे घुसतील आणि कोणावर हल्ला करतील काही सांगता येत नाही. भटक्या प्राण्यांच्या हल्ल्याच्या दहशतीच्या अनेक घटना समोर येत असतात. अशातच ही घटना समोर आली होती, ज्यामध्ये बँकेत भटका बैल शिरला.